JalnaKhamgaon railway मार्गाकरिता जालना बंद करून रेल्वे अडवणार असल्याची घोषणा रेल्वे संघर्ष समितीचे नूतन अध्यक्ष सुभाष देवीदान यांनी केले आहेत. आज जालना रेल्वे संघर्ष समितीच्या नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. जालना खामगाव रेल्वे मार्ग कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणार.
अं, रेल्वे संघर्ष समितीकडून अजून काय काय तुमच्या आज बैठकीमध्ये काय निर्णय?
आज सर्वात अगोदर तुम्ही अध्यक्षाचे अभिनंदन करतो की त्यांनी माझी कार्याध्यक्षपदी नियुक्ती केली आणि ज्या जालन्याहून अ, छपरा जाणारी गाडी जी बंद झाली, तर रेल्वे संघर्ष समितीतर्फे ती गाडी आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू. आणखी ज्या ज्या बी गाड्या बंद झाल्या त्याच्या बदल्यात नवीन गाड्या चालू करण्यात याव्या असं आम्ही खासदार साहेबांना बी भेटणार आहे आणि आमच्या समितीतर्फे आंदोलन करणार आहे. जालना बंदची सुद्धा व्यापारी महासंघाला विश्वासात घेऊन त्यांची मीटिंग घेऊन जालना बंदचं बी आंदोलन आम्ही रेल्वे संघर्ष समितीतर्फे करण्यात येईल.
ते वंदे भारतचे जे अं, तिकिटाचे दर होते ते आवाक्याचे, साधारण पब्लिकच्या आवाक्याच्या बाहेर, त्या बदल्यात आपली दुसरी काही मागणी?
नाही, आता वंदे भारत जे सामान्य लोकांना परवडणारी गाडी नाही आहे, त्याबद्दल आम्ही दुसरी गाडी चालू करा अशी आमच्या रेल्वे संघर्ष समितीतर्फे मागणी करतो.